की जे व्यक्ती म्हणजे जो व्यक्ती माणसं उचलतोय, ज्याच्याकडं संवार करायचं खातंय, लय करायचं खातंय, माणसं उचलायचं बटन ज्याच्याकडे, तो व्यक्ती भोळा असेल का? माणसं उचलतोय ना ते खटाखट बटन दाबून, मग तो व्यक्ती भोळा असेल का हो? पण शिवजी भोळे आहेत, पण कुणाकरिता आहेत? भक्तासाठी शिवजी काय आहेत? भोळे आहेत. दुसरा शब्द काय सांगितला? भोळा. आता तिसरा काय सांगितला? शिव भोळा चक्रवर्ती. चक्रवर्ती हा त्यांचा काय? बोलत चला, काय अधिकार आहे. तुम्ही काय माझ्यावर रुसलेत का? तुमचा आणि माझा काय बांधाला बांध? तुमची ना आमच्या आजी आजोबांची काय भांडणं? मग का बोलत नाही तुम्ही? बोलत चला. चक्रवर्ती हा त्यांचा काय काय अधिकार आहे. बघा आता आपण सगळेजण पंढरपूरचे, देहूचे, आळंदीचे निष्ठावंत वारकरी, बरोबर? आपण वारी करतो, याच्यात काही नवल नाही, याच्यात काही विशेष नाही. पण सगळ्यात पहिली पंढरपूरची वारी कोणी केली? कोणी केली? महादेवजींनी केली, बरोबर?